इंस्टाग्राम पोरीवरून तरुणास मारहाण, पिंपळगाव शहरात तणावाचे वातावरण. इंस्टाग्रामवरील स्टोरी दुसऱ्याला शेअर केल्याचा जाब विचारणाऱ्या तरुणाला दहा ते पंधरा जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी घडली. त्यामुळे नाशिक जिल्ह्याच्या पिंपळगाव बसवंतमध्ये तणावाचे वातावरण असून हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढला. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केल्याच्या रागातून एका तरुणाला मारहाण करण्यात आली, असा आरोप आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे. या मारहाणीच्या विरोधात पिंपळगावात हिंदुत्ववादी संघटनांचा पोलीस स्थानकावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा संख्येने हिंदू बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. त्यामुळे तणावाचे वातावरण पसरले आहे. सविस्तर वृत्त असे, रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शौर्य दिनानिमित्ताने आर्यन बेगानिया यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख याने दुसऱ्याला शेअर केली होती. त्यावरून वाद होऊन मिजान शहा, कायम शहा, आवेश शहा, सोनू फहीम शेख आणि त्यांचे सोबत असलेल्या दहा ते पंधरा जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली. ही घटना घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या धरला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले आणि सकल हिंदू बांधवांनी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी पिंपळगाव येथील निफाड फाटा येथून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढला. सदर समोरच्या निफाड फाटामार्गे मेन रोडवर पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आलेला निषेध मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदविण्यात निरंकार केली. याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदविला. तब्बल एक तासापेक्षा या आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच सदर आरोपी तडीपार करण्यात यावा ही देखील मागणी करण्यात आली. घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात पूर्णपणे दुकाने बंद ठेवण्यात आली होती. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.